रक्षाबंधनच्या दिवशी सासरी असणाऱ्या बहिणी माहेरी आल्या आणि मस्त आपल्या लालूची बी मस्त कॉमेडी आहे. तर Jayshree आणि घेभरारी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे आणि रक्षाबंधनच्या निमित्ताने मी काढला आहे ब्लॉग. तर आपल्या माऊ कशा सुटतील, तर माऊंना खाऊ पिऊ घालून मी आली होते माझ्या आईच्या घरी आणि चुलतीच्या घरी. तर पाहू शकताय, आम्ही अशा पद्धतीने रक्षाबंधन केलेलं आहे. तर ही मी आहे, तर हा माझा चुलत भाऊ आहे आणि ही माझी बहीण आहे जी रक्षाबंधन करत आहेत. तर चला मग, कसली वाट बघताय, चला जाऊया आपण आईच्या घरी. आणि हे बघा आपला लालू, हा आहे चिनूचा भाऊ. खूप मस्तीखोर आहे, खूप मस्ती करतो. तर चिनू बघा कसा खेळत आहे मस्तपैकी.
ए रस्सी, चल थांब थांब, तुला पकडतोच आणि चांगला धुतो. स्वतःला लय शहाणा समजतो काय रे? हातातच येत नाही माझ्या, नुसता सटकतच चाललाय.
तर ही छोटीशी कॉमेडी होती आणि हे आहे माझा मोठा भाऊ. तर पाहू शकताय, आणि आम्ही अशा मस्त अशा पद्धतीने रक्षाबंधन केलेलं आहे. आणि ही आहे माझी बहीण जी रक्षाबंधन करत आहे माझ्या भावाला. तर असतो एक मौका कधी भावाला बहिणीला भेटायसाठी. हा रक्षाबंधन आणि भाऊबीज आपला महाराष्ट्रातील संस्कृती तर आहेच, पण सण बी आहे भावा बहिणींचा. भावा बहिणी वर्षातून दोनदा तरी भेटतात आपल्या त्योहारच्या निमित्ताने. आणि खरंच बहिणी भावांचं जे प्रेम आहे ना, ते खूपच अतूट आहे, खूप अतूट प्रेम आहे. कुणी कितीही काय केलं तरी यांचं प्रेम कधी तुटत नाही आणि पवित्र प्रेम असतं, एकदम पवित्र. आणि बघा आमचा, अरे लालूची रक्षाबंधन कशी सुटन, तर लालूचे पण रक्षाबंधन केलेले आहे, फक्त त्याला राखी नाही बांधलेली, कारण की तो छोटा आहे. ओवाळून वगैरे घेतलं, टीका लावलेला आहे आणि तो बसलेला आहे आमच्या दीक्षांच्या मांडीवर. दीक्षान आमचा खूप लाड करतो लालूचा. लालू खरंच वाघासारखा दिसतो आणि वाघच आहे तो एक प्रकारचा.
छान छान अभ्यास करायचा, मस्ती नाही करायची, मोबाईल नाही बघायचा.
आजकालच्या लहान मुलांचं तर तुम्हाला माहिती आहे, मोबाईल बघतात, म्हणून माझी बहीण बोलत आहे. आपला राखी बांधण्याचा प्रोग्राम झाल्याच्या नंतर आम्ही पूर्ण फॅमिली मिळून अशा पद्धतीने फोटो काढलेला आहे. तर इकडे माझ्या चुलत बहिणी, एक सख्खी बहीण आहे आणि आत्या पण आहे आणि चुलत भाऊ आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला भेट द्या. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय.